यांच्या अकाली निधनानंतर पवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सोबतच बारामतीकरांनाही आता पुढे काय असा प्रश्न पडलाय. पण पुतण्या गेल्याचं दुःख बाजूला सारून Sharad Pawar बारामतीत सक्रिय झालेत. शरद पवारांनी आज नीरा नदीच्या प्रदूषणाची पाहणी केली. या एका कृतीतून शरद पवारांना नेमका काय संदेश द्यायचा आहे पाहूया.
बारामतीची धुरा गेली 3.5 दशकं अजित पवारांकडे होती. मात्र त्यांच्या अकाली जाण्यानंतर आता बारामतीची सूत्र कोण सांभाळणार असा प्रश्न उभा ठाकलाय. अशातच Sharad Pawar आपला पुतण्या आणि राजकीय वारस गेल्याचं दुःख बाजूला सारून पुन्हा कामाला लागलेत. शरद पवारांनी बारामतीजवळील नीरा नदीची पाहणी केली. आज अजित पवारांच्या अस्थी सावडल्यानंतर कऱ्हा नदीत अस्थींचं विसर्जन करण्यात आलं. हा विधी पूर्ण झाल्यानंतर दुपारी 4 वाजता Sharad Pawar घराबाहेर पडले. पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष नाना देवकाते यांच्यासोबत प्रदूषित पाण्याची त्यांनी पाहणी केली. शरद पवारांच्या मनात काय चाललंय हे जगात कोणीच सांगू शकत नाही, अगदी मी सुद्धा नाही, असं अजित पवार नेहमी सांगायचे. अगदी तशीच परिस्थिती सध्या दिसतीये. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का अशी चर्चा सुरू असताना स्वतः Sharad Pawar बारामतीच्या राजकारणात सक्रिय झालेत.
की नेहमी प्रत्येक वेळेस आपण याच्या पूर्वीचं पवारांचे सगळे असे संदेश ते आपल्या कृतीतून देतात ते आपण डोळ्याखालून घातलेत तर तो लक्षात येईल की अनेकदा आता संपलंय राजकारणाच्या बाबतीत, अनेकदा संपलंय आता की आता पराभव झाला एखाद्या निवडणुकीत. तुम्हाला आठवत असेल एकदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये व आघाडीचा खूप मोठा पराभव झाला होता. त्या निकालाच्या दुसऱ्या दिवशी Sharad Pawar दुष्काळाच्या दौऱ्यावर, पाणी दौऱ्यावर बाहेर पडले होते. म्हणजे या निर्णय म्हणजे आम्ही खचलेलो नाही, आम्ही we are down but not out हे सांगण्याची जी पद्धत असते राजकारण्यांची, मला वाटतं की त्या बाबतीत पवार नेहमी असा संदेश देतात की आहे ठीक आहे, हे दुःख मोठं आहे पण मी खचलेलो नाहीये. मला वाटतं की ही बाब सुद्धा कार्यकर्त्यांना उमेद देत असते आणि ते अशा माध्यमातून तो संदेश जात असतात. दुसरं एक आहे की तेच दुःख आता उल्लेख केला चोरमारेने की ते दुःखात कवटाळून घेतल्यापेक्षा नवीन कामाला सुरुवात, त्याच्यात मन गुंतवणं हा पण त्याच्या मागचा उद्देश असू शकतो.
अजित पवारांच्या अपघाती मृत्यूनंतर Sharad Pawar भावूक झाले. माध्यमांसमोर बोलताना त्यांचा आवाज किती क्षीण झाला होता हे सर्वांनाच जाणवलं. त्यामुळे अजितदादांच्या अपघाती मृत्यूनंतर बारामतीचं पुढं काय होणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्रीपद सांभाळावं अशी राष्ट्रवादीच्या नेत्यांची इच्छा आहे. सोबतच बारामतीचं नेतृत्व देखील सुनेत्रा पवारांकडे राहावं अशी गळ घातल्याचं दिसतंय. सुनेत्रा पवारांनी राज्यसभेच्या खासदारकीचा राजीनामा द्यावा आणि बारामतीमधून विधानसभा लढवून उपमुख्यमंत्रीपद घ्यावं, तर पार्थ पवारांनी राज्यसभेवर जावं यासाठी काही ज्येष्ठ नेते प्रयत्नशील आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्व स्वतंत्र राहावं यासाठी प्रयत्न केले जात आहेत.
नेमकं त्याच वेळी Sharad Pawar पुन्हा बारामतीमध्ये सक्रिय झालेत. बारामती आणि Sharad Pawar हे जुनं नातं पुन्हा अधोरेखित करण्याचा प्रयत्न असल्याची चर्चा आहे.
मला वाटतं काम करणे हीच ऊर्जा असते आणि शरद पवारांची आजची नीरा नदीची भेट ही अधिक महत्त्वाची अशासाठी आहे की अजित पवार यांचं निधन झालं त्या दिवशी विमान अपघाताच्या संदर्भात स्पष्टीकरण देण्यासाठी Sharad Pawar जे पुढे आले होते, त्यावेळी शरद पवारांची जी अवस्था होती ती अवस्था बघून महाराष्ट्र हादरून गेलेला होता. म्हणजे अजित पवार यांच्या निधनामुळे झालेलं दुःख, शरद पवारांचं वय, यामुळं Sharad Pawar बोलत असताना त्यातून जी एक व्याकुळता दिसत होती ती प्रत्येकाला अस्वस्थ करणार होती. त्या पार्श्वभूमीवर आज लगेच तिसऱ्या दिवशी शरद पवारांनी बाहेर पडणं, मैदानात उतरणं ही गोष्ट महाराष्ट्राला आणि सगळ्यांनाच राजकीय कार्यक्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना मोठी दिलासादायक आहे असं मला वाटतं.
अनेक वर्षांपूर्वी शरद पवारांनी बारामतीचा कारभार अजित पवारांकडे सोपवला होता आणि स्वतः देशाच्या राजकारणात लक्ष घातलं. तेव्हापासून अजित पवार आणि बारामतीचं कनेक्शन जुळलं. अजितदादांच्या नेतृत्वात बारामतीचा कायापालट झाला. मात्र अजितदादांच्या नंतर कोण या प्रश्नाचं उत्तर सध्या कुणाकडेच नाही. त्यामुळे बारामतीची सूत्र Sharad Pawar पुन्हा एकदा आपल्या हाती घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.